श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आपला खास आहे, कारण बरेच जण स्वामी भक्त बऱ्याच वेळा बोलता बोलता म्हणतात की मी स्वामी सेवेत आलो पण मला त्रास वाढलेला आहे, माझ्या आयुष्यामध्ये काही गोष्टी चांगल्या घडत नाही, जितकी swamiseva मी जास्त करत आहे तितका जास्त मला त्रास होत आहे. तर हे खरं आहे का की स्वामी आपल्याला त्रास देतात का, किंवा मग कशामुळे आपल्याला हा त्रास होतो, यातून आपण बाहेर कसं पडायचं की swamiseva सोडून द्यायची, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, आपल्या सर्वांनाच म्हणजे जेवढे जेवढे स्वामी भक्त आहेत तर ते सर्वच जण स्वामींची जितकी जमेल तितकी सेवा करत असतात. पण त्यातले काही जण जे आहेत त्यांचा असा अनुभव असतो की मी सेवेला सुरुवात केल्यापासून किंवा सेवा करायला लागल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये अडचणी खूप येत आहेत, त्रास खूप होत आहे, किंवा मी सेवा करायला घेतली की माझी सुरुवातच होत नाही किंवा सेवेपर्यंत मला जाताच येत नाही. बऱ्याच वेळा हे अनुभव आपल्या सर्वांनाच येत असतात. म्हणजे तुम्ही कितीही सेवेकरी असा, परंतु कधीतरी असं होतं की आपल्याला आपल्या देवघरापर्यंत पण जावंसं वाटत नाही किंवा सकाळी उठल्यानंतर अगदी देवपूजा करावी हे सुद्धा वाटत नाही, किंवा मग आपल्याला समजा गुरुवारचा दिवस आहे, काहीतरी सेवा करायची आहे, परंतु ती सेवा करायला घ्यावी, आपल्याकडे वेळ भरपूर आहे, आपण निवांत बसलेलो आहे, परंतु आपल्याला सेवा करायला घ्यावी असंच वाटत नाही. तर अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्यांच्याच लाईफमध्ये घडत असतात. असं कोणीच नाही की जे स्वामी सेवेमध्ये आलं आणि ते लगेच सुखी झालं, लगेच त्याला खूप पैसा भेटला, लगेच त्याचे सर्व दुःख दूर झाले किंवा लगेच सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या घडायला लागल्या, असं कोणीच नाही. आणि याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जेव्हा आपण स्वामी सेवा करायला घेतो तर त्याच्यापैकी आपल्याला नित्यनियमाच्या ज्या सेवा आहेत तर एक माळ जप असेल, 11 माळी जप असेल, स्वामी चरित्र सारामृत वाचन असेल, तर गुरुचरित्र अध्यायाचं वाचन असेल, गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन असेल, अशा आपण बऱ्याचशा सेवा ज्या आहेत ज्या ज्या आपल्याला शक्य होतील त्या त्या आपण करण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा आपण या सेवा करायला घेतो त्याच्यानंतर आपल्याला काही त्रास जे आहेत ते होऊ लागतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये उलट अडचणी जास्त वाढतात. तर याला कारण खरं तर स्वामी महाराज तुम्हाला सेवा करून देत नाही किंवा मग ते आपल्याला त्रास देतात असं अजिबात नसतं. कोणताही देव आपल्याला त्रास देऊ शकत नाही किंवा देत नाही किंवा त्यांच्या मनामध्ये तसं नसतं की आपण एखादा भक्त आला आहे आणि तो आपली सेवा करायला सुरुवात केली आणि आपण त्याला त्रासच देऊया, असं अजिबात होत नाही. पण आपल्या ज्या काही चुका असतील, काही पापं असतील, जे पूर्वजन्मीचे म्हणा किंवा मग या जन्मातले म्हणा, परंतु ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून वाईट घडलेल्या आहेत, त्या वाईट घडलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एक ना एक दिवस, आपण असं म्हणतो ना की या जन्मातलं याच जन्मात फेडून जायचं आहे, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला फेडून जाव्याच लागणार आहेत. परंतु आता जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि लगेच तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या, तुम्हाला ज्या ज्या इच्छा आहे त्या जर त्यांनी तुम्हाला देऊन टाकल्या, तर मग तुम्हाला नंतर जाऊन या गोष्टी म्हणजे तुम्ही जे वाईट कर्म केलेले आहे, तुमचे जे भोग आहे ते तुम्हाला भोगायचेच आहेत. मग जर सगळ्या गोष्टी चांगल्या घडल्या आणि त्याच्यानंतर जर तुम्ही भोग भोगायला सुरुवात केली किंवा तुमच्या आयुष्यातले जे भोग आहे ते तुम्हाला कधी ना कधी भोगायचे आहे आणि तेव्हा जर म्हणजे चांगले दिवस येऊन गेल्यानंतर जर परत वाईट दिवस आले तर यावेळी तुम्ही दोष कोणाला द्याल, तर महाराजांनाच द्याल की नाही मी एवढी सेवा केली तरी पण महाराजांनी माझ्या बाबतीत असंच केलं तसंच केलं. हा आपला मानवी गुणधर्म आहे की आपण समोरच्या व्यक्तीला किंवा आपण ज्यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि काही वाईट गोष्ट घडली की आपण त्यांनाच दोष देतो. तर असं होऊ नये आणि आपण आत्ताचं जे जीवन जगत आहोत सध्याचं, तर ते थोडंसं अडीअडचणींचं, थोडंसं आनंदाचं असं आपलं जीवन चालू असतं. आणि अशामध्ये आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये उतरतो तर तेव्हा आपल्याला जर थोडी संकटं आली पण तरीसुद्धा ती पेलवण्याची ताकद आपल्याला स्वामी महाराज देत असतात. ते नेहमी म्हणत असतात की मी सोबत आहे, तू चल, फक्त तू कर्म करत चल, मी तुझ्या सोबत आहे. आणि आपल्याला नेहमी, आपल्याकडून नेहमी ते चांगलेच कर्म करून घेत असतात. आणि त्याच्यामुळे म्हणजे स्वामींची सेवा करायला सुरुवात केल्यामुळे आपले जे काही भोग आहेत ते भोगताना आपल्याला त्याच्या वेदना कमी कशा होतील, त्याचा त्रास कमी कसा होईल यासाठी महाराज जास्त प्रयत्न करत असतात. आणि आपले भोग भोगत असताना आपल्याला त्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा कमी प्रमाणामध्ये भोगाव्या लागतात. जसं की जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नसाल तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये वेदना, त्रास होणार असेल ते भोग भोगताना, तर महाराजांच्या सेवेमध्ये असताना महाराज नेहमी तुमच्यासोबत राहतील, तुम्हाला तेवढं बळ देतील, मानसिकरित्या शारीरिकरित्या तेवढं बळ देतील की तुम्ही या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सहन करून तुमचं जीवन जगू शकतात. आणि याच्यासाठी महाराज जेव्हा आपण सेवेमध्ये जातो तर सगळ्यात पहिला आपल्याला त्रास होतो, तर ते त्रास महाराज देत नाही, तर आपले जे काही भोग असतात तर ते भोगावे लागतात आणि म्हणून तो आपल्याला त्रास होत असतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करत असता, अगदी थोड्याशा सेवेला जरी सुरुवात केली आणि वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला सुरुवात झाली तर त्यावेळी स्वामींचा हात सोडू नका. स्वामीसुद्धा तुमचा हात त्यावेळी सोडत नाही, ते नेहमी आपल्यासोबत राहतात, आपल्याला बळ देत राहतात आणि आपल्याकडून जे काही भोग आहे ते कसे संपतील लवकरात लवकर त्यासाठी ते प्रयत्न करत असतात.
आणि त्याच्यामुळे आपल्याला इतका सारा त्रास होतो. आणि बरेच जण असं म्हणतात की आपण जेवढी swamiseva करतो तेवढा मला त्रास होतो, तर मी swamiseva सोडून देणार आहे. परंतु जर तुम्ही असं करत असाल किंवा असा विचार जरी करत असाल की मी swamiseva सोडून देणार आहे किंवा सोडून देतो, तर तुमच्या आयुष्यामध्ये मग पुढे काहीच होऊ शकत नाही. कारण हल्लीच्या काळामध्ये सुद्धा, कलयुगामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारे अनुभव येतात. तर ते स्वामी महाराजांच्या काही भक्त जे आहे ते त्यांचे अनुभव जे आहे ते शेअर करत असतात, सांगत असतात. आपण असे हजारो लाखो व्हिडिओज बघितले असतील की अनुभव आपल्याला दिसत आहेत किंवा लोक सांगत आहेत आणि प्रत्यक्षरित्या या गोष्टी घडत आहेत. तर मग आपण स्वामींवरती इतका अविश्वास दाखवून किंवा ते आपल्याला त्रास देतात असा विचार करून कसं जमेल? ते तर नेहमी त्यांच्या भक्तांसाठी चांगल्या त्याच गोष्टी करत असतात. जसं एखादी आई आपल्या मुलासाठी काय योग्य आणि काय अयोग्य या दोन गोष्टींमध्ये व्यवस्थितरित्या पारखून आपल्या मुलाला जी गोष्ट योग्य आहे तीच देते. म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्या मुलासाठी त्याला सर्दी झालेली असताना आईस्क्रीम योग्य नाही हे आपल्याला माहीत असतं, तर त्यावेळी ते बाळ कितीही रडलं, कितीही काही केलं तरीसुद्धा आपण ते त्याला देतो का? किंवा त्याची कितीही इच्छा असली की हो मला आईस्क्रीम खायचं आहे पण आई मला देत नाही, किंवा मग ते रडत बसतं, आपण दिवसभर रडलं तरी देत नाही, कारण आपल्याला माहीत आहे त्याने जर आज आईस्क्रीम खाल्ली तर उद्या त्याला जास्त त्रास होणार आहे. मग अगदी छोटंसं उदाहरण होतं हे, पण स्वामीसुद्धा तसाच विचार करतात की जर एखादी गोष्ट तुम्हाला मिळत नाही, एखादा मुलगा आहे तो कुठल्या तरी गोष्टीसाठी खूप अट्टहास करत आहे की मला ही गोष्ट पाहिजे, किंवा आपण स्वतःसुद्धा की मला ही गोष्ट पाहिजे, ही माझ्या आयुष्यात घडलीच पाहिजे, परंतु ती जर तुमच्या आयुष्यामध्ये गोष्ट घडून तुम्हाला जर त्याचा पुढे जाऊन काहीच फायदा होणार नसेल किंवा त्यातून जर काही वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार असतील तर स्वामी ती गोष्ट तुम्हाला कधीच देणार नाही. जसं आपल्या मुलाला आपण आईस्क्रीम देत नाही ना, त्याच पद्धतीने स्वामीसुद्धा ज्या गोष्टी वाईट आहेत आपल्यासाठी त्या आपल्याला देत नाहीत. मग त्याच्यासाठी तुम्ही कितीही अट्टहास करा. त्यामुळे सेवा करत राहा. एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे परंतु ती गोष्ट आपल्याला माहीत नाही की पुढे जाऊन त्या गोष्टीचं काय होणार आहे, किंवा ज्याच्यासाठी आपण आज इतकी आस लावून आहोत तर ते घडल्यानंतर पुढे काय होईल आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणूनच हे काही वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू नये म्हणून कधी कधी आपल्याला योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी महाराज एखादी इच्छा आपली नाही पूर्ण करत. तर अशा वेळी असं म्हणू नका की माझ्याच बाबतीत असं होतं, माझीच ही इच्छा पूर्ण होत नाही. शेवटी कसं आहे, प्रत्येकाची लाईफ ही वेगवेगळी आहे. काहींना आपल्याच मित्रमैत्रिणींना आपल्यापेक्षा चांगले जॉब असतील, चांगल्या काही गोष्टी ज्या असतील त्या मिळत असतील, परंतु त्यावेळी त्या तुम्हाला मिळतीलच किंवा महाराज देतीलच असं अजिबात नाही हं. कारण या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासाठी चांगल्यासुद्धा असायला हव्यात. प्रत्येकाचं नशीब, प्रत्येकाच्या भविष्य, प्रत्येकाच्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात आणि या कारणामुळे ज्या आपल्यासाठी योग्य असतात त्याच गोष्टी महाराज आपल्याला देत असतात. म्हणून ही चूक करू नका की महाराजांची सेवा करायला सुरुवात केली, वाईट प्रसंग यायला सुरुवात झाली आणि सेवा सोडून दिली. तर आणखी दुपटीने तिपटीने सेवा करायला सुरुवात करा. जर तुम्ही अशा पद्धतीने ही सेवा करायला सुरुवात कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे आमूलाग्र बदल घडणार आहेत, जे तुम्ही कदाचित कधी विचारही केला नसेल की आपल्या आयुष्यात या अशा गोष्टी घडू शकतात किंवा आपल्या आयुष्याचा कल जो आहे तो अगदी वेगळ्या ठिकाणी जाऊन पोहोचू शकतो किंवा आपलं आयुष्य अगदी वेगळ्या ठिकाणी जाऊन पोहोचू शकतं, ज्याचा आपण स्वप्नातही विचार केलेला नसेल. इतकी ताकद जी आहे ती स्वामींमध्ये आहे. स्वामी आपल्याला कधीच कधीच असं करू शकत नाही की आपल्यासाठी काही गोष्टी वाईट केल्या किंवा आपण सेवेला सुरुवात केली म्हणून आपल्याला त्रास द्यायचा. अशा गोष्टी महाराज आपल्यासाठी कधीच करू शकत नाही. त्यामुळे हा विचार तर मूळतः सोडून द्या की महाराज माझ्या बाबतीत वाईट करतात. तुम्ही ठीक आहे, आज तुम्ही सेवा केली, उद्या तुमच्या आयुष्यात वाईट काही झालं तर तुम्ही उद्या परत जास्त सेवा करा, परवा परत वाईट झालं परवा जास्त सेवा करा. असा सेवेचा जो बॅलन्स आहे तो वाढवत चला. महाराज नक्की तुमच्या इच्छा ज्या आहेत, तुमच्यासाठी योग्य असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या ते नक्की पूर्ण करतात. फक्त swamiseva मध्येच सोडून देऊ नका. किंवा त्रास का होतो हे तुम्हाला समजलं असेल की आपले जे काही भोग असतात तर ते भोग भोगूनच आपल्याला तो त्रास जो आहे तो कमी करावा लागेल. कारण सध्याच्या काळामध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल आणि पुढे जर तुमचे चांगले दिवस येणार असेल तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. पण सध्याच्या काळामध्ये जर लगेचच चांगले दिवस यायला सुरुवात झाली आणि नंतर तुमचे वाईट दिवस आले तर त्यावेळी तुम्हाला कदाचित तेवढं सामर्थ्य राहणार नाही की तुम्ही त्या दिवसांना सामोरं जाऊ शकाल. आणि म्हणून स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर काहींना खूप जास्त त्रास होतो. आता हा त्राससुद्धा ज्याच्या त्याच्या भोगांवरती आहे की कोणाचे किती भोग भोगायचे आहेत त्याच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला किती त्रास होऊ शकतो ते. तर त्याच्यामुळे असा दोष अजिबात देऊ नका की मी महाराजांची सेवा करते आणि मला जास्तीचा त्रास होतो, मला महाराज त्रास देतात, तर असं काही नसतं. आपले भोग भोगूनच आपल्याला आपले आयुष्य जे आहे ते सुखाचं करता येऊ शकतं. महाराज सर्वात प्रथम आपले भोग भोगून घेतात आणि मग आपल्याला गोष्टी द्यायला सुरुवात करतात आणि त्यावेळी देताना ते इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की नवत्याचं पण होतं झालेलं किंवा ज्या गोष्टी आपण इमॅजिन पण नसतात केलेल्या तर त्या गोष्टीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात. तर अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती होती. बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात तर त्याच्यावरती हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर ज्यांना गरज आहे किंवा जे असे बोलत आहेत किंवा ज्यांना स्वामी सेवेवरती विश्वास नाही आहे त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.